1.6 मध्ये गाडी आहे.
बर,
2018ची गाडी, सिंगल ओनर आहे.
त्यामुळे
2015ची वेंटो आहे, diesel automatic highline.
Then new look Creta आहे, इथे तुम्ही फ्रंटला पाहू शकता. 7,99,000, 4x4 आणि ती सुद्धा गाडी मॅन्युअलमध्ये भेटते. तुम्ही कंडिशन पाहू शकता.
2019ची गाडी आहे, SX optional model आहे.
बर
MH 12 12मध्ये गाडी आहे. गाडी सेकंड ओनर आहे.
बर
ही गाडी देणार आहे 8,85,000मध्ये. गाडी देणार आहे आपण फक्त 7,99,000मध्ये. 2020ची नोव्हेंबरमधली गाडी, गाडी सिंगल ओनर आहे.
मित्रांनो, MH 12 MH 14 गाड्यांचा चांगला स्टॉक तुम्हाला घ्यायचा आहे ना, तोच स्टॉक आजच्या व्हिडिओमध्ये असणार आहे. हेक्सा 4x4 मध्ये जातो सर असणार.
4x4 2017.
Black कलरमध्ये जर पाहिलं तर इथे W10 model आहे.
W11 2021.
Okay, W11 model असणार आहे. त्यानंतर पुढे जर पाहिलं क्रेटा ब्लॅक कलरमध्ये तुम्ही पाहू शकता, डिझेलमध्ये असणार आहे.
Yes sir. डिझेल 2023.
2023ची अगेन ब्लॅक कलरमध्ये क्रेटा, ही सुद्धा डिझेलमध्ये.
2018. डिझेल 2018.
ओके चालते. आणि ही व्हाईट कलरमध्ये.
डिझेल 2017 E प्लसमध्ये.
सो इकडे जर पाहिलं मर्सिडीजची GLE सुद्धा इथे आहे. सो तुम्ही नक्की व्हिजिट करू शकता. तर आज आपण morya cars wakad चौकामध्ये आहोत आणि यांचं गोडाऊन तर तुम्ही मागच्या व्हिडिओला पाहिलं आहे, दुसरीकडे शिफ्ट झालेलं आहे, बट इथे देखील 25-30 गाड्या आहेत, त्या आज आपण ओव्हर करणार आहोत. वेंटो जर पाहिली तर एकदम बजेटमध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आहे, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि सबस्क्राईब देखील करा, त्यामुळे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये चांगले डील भेटणार होता सर, नक्की भेटणार.
येस सर, नक्की देणार.
Loan facility.
All Maharashtra loan facility available आहे आपल्याकडे.
तर दत्ता सरांचा कॉल आला, दत्ता सर म्हटले आपण एकदम फ्लॅट डिस्काउंट दिलेला आहे आता गाड्यांवरती.
येस सर, आज ऑफर ठेवले आपण, फुल रेटमध्ये आपण कमी केलेलं आहे.
बरं
तो आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे की गाड्यांचे आपण किती प्राईस ड्रॉप केलेले आहेत ते.
बघा बरं का.
नक्की.
बरं काय वेंटोची काय डील देते आम्हाला?
2015ची वेंटो आहे, डिझेल ऑटोमॅटिक हायलाईन, गाडी 1,40,000 चाललेली आहे. गाडीचा नंबर बघा तुम्ही, 2255 नंबर आहे. ही गाडी देणार आहे मित्रांनो फक्त 3,99,000मध्ये.
बरं, Diesel automatic
diesel automatic 3,99,000.
3,99,000मध्ये ही गाडी तुम्हाला भेटते 2015ची. याच्यावरती लोन किती होऊन जाईल?
गाडीवरती लोन आपण 3 ते 3.25 लाख रुपये लोन करून देऊ.
क्या बात आहे. त्यांना पुढची वेंटो किती दिली आहे आम्हाला?
2015ची वेंटो, डिझेल हायलाईन मॅन्युअल, सिंगल ओनरमध्ये, पूर्ण शोरूम हिस्ट्री गाडीची.
बरं,
गाडी देणार आपण फक्त 4,99,000मध्ये.
क्या बात आहे, 4,99,000मध्ये अगेन एक जबरदस्त जी डील आहे ही तुम्हाला वेंटोची इथे पाहायला भेटते. XV किती दिलं आहे?
सर, XV 2016ची नोव्हेंबरमधली गाडी आहे. गाडी सिंगल ओनर आहे.
बरं
ही गाडी देणार मित्रांनो फक्त 6,95,000मध्ये.
घ्या, 6,95,000मध्ये एकदम मॉडिफाईड गेलेली गाडी तुम्हाला भेटतीये. आणि हे कुठलं मॉडेल आहे sir?
W4.
W4 model असणार आहे.
Yes sir.
सो आतल्या झाले इंटरियर देखील एकदम नीट आणि क्लीन तुम्हाला भेटणार आहे. वेन्यू किती दिले आहे?
वेन्यू सर, 2019ची नोव्हेंबरमधली गाडी आहे.
बरं
पेट्रोल ऑटोमॅटिकमध्ये, टर्बो इंजिनमध्ये.
बरं,
गाडीला सनरूफ आहे, ऑटो गिअरबॉक्स आहे. गाडीला तुम्हाला दोन्ही एअरबॅग मिळतील. ही गाडी देणार मित्रांनो 7,50,000मध्ये.
7,50,000 रुपये. ओके, पेट्रोल ॲटोमॅटिकमध्ये वेन्यू आहे विथ सनरूफ आहे. सनरूफ विसरले राव तुम्ही, आजकालच्या पब्लिकला सनरूफ पाहिजे, त्यामुळे सनरूफ सुद्धा तुम्हाला वेन्यूमध्ये अवेलेबल आहे.
येस सर, सनरूफ आहे ना, सनरूफ पाहिजे.
त्यामुळे नक्की या गाडीचा देखील तुम्ही विचार करू शकता जर तुमचं रनिंग कमी असेल तर. Then पुढची गाडीचा नंबर तुम्ही पाहून घ्या, 1717.
तर काय डील देते आम्हाला या गाडीची?
2017ची गाडी, सिंगल ओनरमध्ये.
अच्छा, म्हणजे गाडी पण 2017ची.
गाडी पण 2017ची आहे, सिंगल ओनर आहे.
बरं.
E+ model आहे, डिझेलमध्ये गाडी, 1.4मध्ये.
ओके.
ही गाडी देणार आहे 8,95,000मध्ये.
8,95,000मध्ये.
Yes sir.
Innova किती दिले ते?
इनोवा 2015ची गाडी, सिंगल ओनर, व्ही मॉडेल आहे, 2.5 व्हीमध्ये.
अच्छा, व्हीमध्ये. बरं.
व्हीमध्ये सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. गाडी 1,13,000 किलोमीटर चाललेली आहे. ही गाडी देणार आहे 10,99,000मध्ये.
10,99,000मध्ये. ओके, पुढची?
GLE 2016 डिसेंबरची गाडी, सिंगल ओनर, नंबर चॉईस आहे. गाडी एकदम वेल कंडिशनला आहे. ही गाडी देणार आपण 29,75,000मध्ये.
29,75,000. लोन किती होऊन जाईल याच्यावरती?
गाडीवरती 22 ते 23 लाख रुपये आपण लोन करून देऊ.
अच्छा, फोरमॅटिकमध्ये येईल.
हां.
क्या बात आहे. गाडीचा नंबर जर पाहिला, 5101 नंबर तुम्हाला भेटून जातो. फर्स्ट ओनर ही गाडी असेल.
First owner.
बरं, चालते. त्यानंतर i20 active आहे सर, काय डील आहे?
2018ची गाडी, सिंगल ओनरमध्ये, डिझेलमध्ये, टॉप मॉडेल आहे.
बरं.
गाडी देणार फक्त 6,99,000मध्ये.
6,99,000.
येस.
ही मॅन्युअलमध्ये असणार आहे. Then पुढची आहे ब्लॅक क्रेटा, MH 13 पासिंगमध्ये. कोण कोण सोलापूरमधून व्हिडिओ पाहते, कमेंटमध्ये सांगा बरं. बरं, हे मग इंजिन कुठलं आहे?
ही SXमध्ये.
SXमध्ये. ओके, 1.6 मॉडेल.
SXमध्ये 1.6मध्ये गाडी आहे.
बरं.
2018ची गाडी, सिंगल ओनर आहे. गाडी देणार फक्त 8,75,000मध्ये.
ओके, 8,75,000मध्ये ही गाडी मॅन्युअलमध्ये असणार ही गाडी.
मॅन्युअलमध्ये.
ओके, चालतंय. Then new look Creta आहे, इथे तुम्ही फ्रंटला पाहू शकता. आणि ती सुद्धा एकदम ब्रँड न्यू कंडिशनची.
Yes sir. Yes sir, 2023ची गाडी, गाडी फक्त 26,000 चाललेली आहे.
बरं.
गाडीला तुम्हाला डायमंड कट मॅगव्हील मिळतील, सहा एअरबॅग मिळतील, ब्लॅक कलर, सिंगल ओनर. गाडी देणार 14,50,000मध्ये.
14,50,000. लोन किती होऊन जाईल याच्यावरती?
गाडीवरती 12 लाख रुपये लोन करून देऊ आपण.
बरं, इनोवा क्रिस्टा किती दिलं ते?
2020ची नोव्हेंबरमधली गाडी, गाडी सिंगल ओनर आहे.
बरं.
ही गाडी देणार आपण 18,95,000मध्ये.
18,95,000. मॅन्युअलमध्ये असेल ही?
मॅन्युअलमध्ये गाडी आहे.
ओके.
2019ची गाडी आहे, SX optional model आहे.
बरं.
या गाडीला तुम्हाला सहा एअरबॅग मिळतील, डिझेलमध्ये गाडी आहे, ऑटो गिअरबॉक्समध्ये, व्हेंटिलेटर सीट मिळेल, सनरूफ मिळेल.
बरं.
ही गाडीची प्राइस आपण 10,99,000 रुपये कोट केलेली.
ओके, डिझेल ॲटोमॅटिकमध्ये.
डिझेल ऑटोमॅटिकमध्ये, नंबर पण चॉईस आहे, सिंगल ओनरमध्ये.
सिंगल ओनर ही गाडी असेल लागेल. बरं, चालतंय. सो अजून एक प्रीमियम GL आहे.
2012ची गाडी, सेकंड ओनरमध्ये. गाडीचा नंबर बघा मित्रांनो, MH 12 12मध्ये गाडी आहे. गाडी सेकंड ओनर आहे.
बरं.
ही गाडी देणार आहे 8,85,000मध्ये.
ओके, 8,85,000.
Yes sir.
क्या बात आहे. गाडीमध्ये जर पाहिलं, फीचर तर तुम्हाला नक्कीच चांगले भेटतात. सो ही आहे मर्सिडीजची 4MATIC ML आहे, ML 350 DI model तुम्हाला पाहायला भेटतं. आणि हे ओल्ड मॉडेल असणार. कधीचं model आहे?
Yes sir, 2012ची गाडी.
2012ची. ओके, पुढची XUV.
XUV 2015ची गाडी, W10, सिंगल ओनरमध्ये गाडी आहे, टॉप मॉडेल, सनरूफ आहे गाडीला.
बरं.
गाडी देणार आहे आपण फक्त 7,99,000मध्ये.
7,99,000मध्ये.
Yes sir.
क्या बात आहे. सो कंडिशन तुम्ही पाहू शकता. त्यानंतर हेक्सा आहे सर.
सर, 2017ची गाडी, डिझेलमध्ये, मॅन्युअल 4x4मध्ये.
4x4मध्ये आहे का? क्या बात आहे.
ही गाडी देणार आहे मित्रांनो फक्त 7,99,000मध्ये.
7,99,000, 4x4 आणि ती सुद्धा गाडी मॅन्युअलमध्ये भेटते. तुम्ही कंडिशन पाहू शकता. आणि ऑफरोडिंगसाठी तुम्ही जर एखादी गाडी घेऊ इच्छिता ना, एक अराउंड 8 ते 9 लाखात तुमचं बजेट आहे, ही गाडी तुमच्यासाठी नक्कीच चांगलं ऑप्शन आहे. प्रीमियम लेवलचं एक इंटिरियर तुम्हाला इथे पाहायला भेटतं. Steering mounted control, JBL music system, leatherette seat cover आणि कॅप्टन सीटचं ऑप्शन तुम्हाला इथे ऑफर करण्यात आलेलं आहे. सो माझ्या मते ही सुद्धा एक चांगली डील असू शकते. आणि टाटाची ही गाडी जर पाहिली तर एक लेजंडरी गाडी राहिलेली आहे. सो 4x4मध्ये ही गाडी तुमची वाट पाहत आहे. पुढची Q7.
Q7 sir, 2011ची गाडी आहे.
बरं.
सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. गाडी एकदम वेल कंडिशनला आहे, पूर्ण शोरूम मेंटेन गाडी आहे. ही गाडी देणार आपण 10,99,000मध्ये.
10,99,000मध्ये.
Yes
गाडीचे इंटेरियर एकदा पाहून घ्या मित्रांनो. इंटेरियर काय होतं, प्रीमियम गाड्या म्हटलं की इंटेरियर तुम्हाला पॅनोरामिक सनरूफ आहे, स्टेअरिंग माउंटेड कंट्रोल, रिअर साईडला तुम्ही AC पाहू शकता. क्या बात आहे. सो इंटेरियरमध्ये जर पाहिलं तुम्हाला असं काय जे डिझाईन आहे हे इथे पाहायला भेटतं. सो ह्या गाडीचा देखील तुम्ही नक्कीच विचार करू शकता. क्या बात आहे. W11 पण आहे आपल्याकडे.
Yes sir, W11, 2021ची गाडी आहे.
2021ची, म्हणजे एकदम लास्ट लॉटमधली गाडी, मॅन्युअलमध्ये आणि विथ सनरूफ आहे.
Yes. Yes sir. मॅन्युअलमध्ये सनरूफ आहे, W11 आहे.
बरं.
2021ची गाडी, गाडी सिंगल ओनर आहे.
ओके.
गाडी फक्त 55,000 किलोमीटर चाललेली आहे. गाडीची प्राईस आपण 17,95,000 रुपये कोट केलेली. प्राईजमध्ये आपण निगोशिएबल करून देऊ.
17,95,000.
Yes sir.
Loan पण होऊन जाईल याच्यावरती.
येस, 14 लाख रुपये लोन करून देऊ आपण गाडीवरती.
क्या बात आहे. सो अशाच टॉप नॉच कंडिशनच्या ज्या गाड्या आहेत त्या तुम्हाला मोरया कार्समध्ये पाहायला भेटतात.